राज्य शासनाने शासन आपल्या दारी या नावाने जनतेच्या पैशाची उधळपट्टी लावलेली असून यावर होणारा खर्च एवढे पैसे राज्याच्या शेतकरी कष्टकरी लोकांचे पिकाचे नुकसान भरपाईसाठी खर्च करावे, जेणेकरून काही प्रमाणात त्यांचे अश्रू पुसण्यात मदत होईल, असे परखड मत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे रोजगार विभागचे अध्यक्ष योगेश मसलगे यांनी पुलगाव येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. यावेळी त्यांच्यासोबत रोजगार विभाग मराठवाडा प्रभारी देवनीकर आणि प्रवीण केदार उपस्थित होते. काँग्रेसचा स्थापना दिवस कार्यक्रम नागपूरला दिनांक 28ला आयोजित केलेला असून यामध्ये मोठ्या संख्येने सर्व स्तरावरील कार्यकर्त्या मंडळींनी उपस्थित राहावे व पक्षाला योगदान द्यावे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. पुलगाव येथील बालाजी रेस्टॉरंटच्या सभागृहामध्ये त्यांनी सदिच्छा भेट देऊन चर्चा केली. याप्रसंगी राज्य उपाध्यक्ष अश्विन शहासोबत काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष पवन साहू, रमेश शर्मा, राजेंद्र रावळे, संजय दाभोडे, अरविंद भार्गव, रवी केशरवानी, चंद्रकांत पवार, संतोष देशमुख, मिश्रा, मुश्ताक भाई, संतोष देशमुख इत्यादी उपस्थित होते. यावेळी राज्य अध्यक्ष मसलगे यांचे सपत्नीक स्वागत करण्यात आले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.